नमस्कार मित्रांनो, मी आलेला आहो ओम इन्क्लावे मानेवाडा घोगली रोड बेसा चौक नागपूरकडे, जिकडे उघडत आहे नाद ब्रह्मा इडलीची नवीन शाखा. तर मला इथं ॲज अ गेस्ट बोलवला गेला आहे नाद ब्रह्मा टीमकडून, तर त्यांना खूप खूप धन्यवाद मला आमंत्रित केल्याबद्दल. हा माझ्यासाठी खूप अभिमानाचा क्षण आहे.
आज या ठिकाणी सौभाग्यवती शुभांगी राजूरकर, सौभाग्यवती प्राजक्ता सुंकलवार, चेतन सुंकलवार,
तुम्ही पाहू शकता इथं किती फार सुंदर डेकोरेशन केला गेला आहे आणि कार्यक्रम बी जे आहे इथं सुरू आहे. नागपूरमध्ये नाद ब्रह्मा इडलीचे आतापर्यंत 6 आउटलेट उघडलेले आहेत.
खान, परंतु 180 आउटलेट चालवणं ही खूप मोठी जबाबदारी म्हणावी लागेल आणि ती जबाबदारी नादब्रह्म इडलीने प्रत्येक शाखेमध्ये तीच चव, त्याचप्रमाणे तीच क्वालिटी आणि त्याचप्रमाणे 10 रुपये मूल्य हे आपल्याला नादब्रह्म इडलीमध्ये प्रत्येक शाखेमध्ये आपल्याला मिळताना पाहायला मिळतंय.
याचा अर्थ हे आहे की नाद ब्रह्मा इडली नागपूरकरांना पण खूप जास्त आवडत आहे. म्हणूनच तर नाद ब्रह्मा इडली भारताची नंबर 1 ब्रँड इडली आहे.
आणि म्हणून आज पर्यंत जाऊन पोहोचत आहे. याचं कारण म्हणजे उत्कृष्ट क्वालिटी, उत्कृष्ट दर्जा.
तस्वीरें इस दिल में बसा लो फिर चले जाना. बड़े मुद्दत से आए हो बेसा चौक पर नाद ब्रह्मा में इडली खाने के लिए, तो यहाँ पे हर रोज आना और हमसे मिल के चले जाना. धन्यवाद. जोरदार.
सध्या तर चांगलंच आहे.
सध्याच्या काळात खरंच चांगलं, 10 रुपयात काय येते तसं. बरं, ठीक आहे, या. साहेबांशी आपण नंतर संवाद करूया, कारण काल
मधुकररावजी राजूरकर साहेब, भातकुलकर साहेब आपण पुढे यावं. फूड ब्लॉगर आर्जव, चेतन, प्रियांक आपण पुढे यावं.
3, 2 आणि शेवटचे एक. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, भारत माता की.
वगैरे सगळं त्याच्यात. आपण इकडलं काहीच नाही टाकू शकत त्यात.
अच्छा.
तिकडलं तेल, तूप वगैरे सगळं तिकडलं, मसाला पण.
रेडीमेड येते. चालेल.
इथे इडली मशीनमध्ये बनवला जातो, जे की हायजेनिक आणि बेस्ट क्वालिटी तुम्हाला इडली सर्व केला जातो. इडली इथे दर 15 मिनिटांना बनवून तयार होते. इथे तुम्हाला रेग्युलर इडली, ठट्टे घी मसाला इडली, बटन घी मसाला इडली एवढे प्रकारचे जे आहे इडली तुम्हाला इथे मिळणार. यांची इडली एवढी जास्त सॉफ्ट आहे की तोंडामध्ये ठेवल्याबरोबरच पोटामध्ये चालली जाते. अशा टाईपची इडली तुम्हाला कुठेच नाही मिळणार. अदर ठिकाणी तुम्हाला अशी इडली मिळणार ज्याला खूप जास्त चाव लागतो. यांच्या इडलीमध्ये चावाची गरजच नाही पडत, तोंडामध्ये ठेवता बरोबरच आतमध्ये चालली जातो. आणि यांच्या सांबारची क्वालिटी पण खूप जास्त छान आहे. यांच्या सांबारमध्ये तुम्हाला ऑइलची मात्रा खूपच जास्त कमी पाहायला मिळेल, जे की खूप जास्त छान आहे. आणि कोकोनट चटणीची पण क्वालिटी खूप जास्त छान आहे.
कैसा लग रहा है इडली खा के?
अच्छा लग रहा है.
दालन खुलं राहील. 10 रुपयामध्ये नादब्रह्मा इडली मिळेल.
कसा लागली इडली?
मस्त. हो, खूपच छान.
एकदम बढिया.
आम्ही इथेच राहतो बेसा चौकात.
अच्छा, इकडेच राहता का? याच्या आधी कधी तुम्ही इडली खाल्ली आहे का?
हा, घरी नेहमीच बनवतो, पण सांबार वगैरे छान वाटलं.
बनवतो पण टेस्ट वेगळी वाटते.
आणि आम्ही जर कधी इकडे फिरायला गेलो, तिकून आला भूक लागली तर बिलकुल इथे इडली खायची.
हा, इथं जे आहे.
हा हा हा.
सांबार कसा वाटला तुम्हाला?
मस्त,
सांबार पण छान वाटला, अगदी छान.
छान वाटलं. आणि इडली पण सॉफ्ट.
छान वाटलं. इडली पण सॉफ्ट आणि सांबार पण थोडा वेगळा आहे.
हा, thank you, thank you, best.
मस्त, एकदम बेस्ट.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती जास्त गर्दी आहे इकडं आणि इकडं बघू शकता किती जास्त जे आहे लाईन लागलेली आहे इकडं इडलीसाठी, इडली खासाठी.